नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे 24 ऑक्टोबर, सायंकाळचे 6, 6:15 वाजत आहेत. आज आपण आज रात्रीचा आणि उद्याचा 25 ऑक्टोबरचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काही अपडेट्स असतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर बंगालच्या उपसागरात या भागात एक सध्या चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे. आता ही थोडीफार स्ट्रॉंग होण्याचा अंदाज आहे. याचं पहिल्यांदा डिप्रेशनमध्ये रूपांतर होईल, त्याच्यानंतर डीप डिप्रेशन आणि त्याच्यानंतर हे चक्रीवादळात रूपांतर होण्याचा अंदाज सध्याच्या अंदाजानुसार दिसत आहे. आणि हे उत्तर पश्चिम दिशेने पुढे सरकेल, विशाखापट्टणम तसेच इकडे तेलंगणाच्या आसपास सरकण्याचा अंदाज सध्याच्या मॉड्यूलनुसार दिसत आहे. तसेच या भागात अरबी समुद्रात या भागात एक कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय आहे. हे सुद्धा असंच उत्तर पश्चिम दिशेने पुढे येण्याचा अंदाज आहे. तर या दोन्ही सिस्टीममुळे राज्यात जवळजवळ 31 ऑक्टोबरपर्यंत पाऊस हा सक्रिय राहणार आहे. जे बंगालच्या उपसागरावर कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय आहे याचं वादळात रूपांतर होण्याचा अंदाज सध्याच्या अंदाजानुसार आहे. यानंतर सध्या सायंकाळच्या 5 वाजताच्या सॅटेलाईट इमेजमध्ये जर पाहायचं गेलं तर सध्या इकडे अहिल्यानगरचे दक्षिण भाग, त्यानंतर बीडचे पश्चिम भाग मेघगर्जनेसह पावसाचे ढग आहेत. त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात मेघगर्जनेसह पावसाचे ढग, नागपूरच्या दक्षिण भागात तसेच वर्ध्याच्या दक्षिण भागात मेघगर्जनेसह पाऊस पडत आहे. गडचिरोलीच्या पूर्व भागात मेघगर्जनेसह पावसाचे ढग आहेत. तसेच कोल्हापूर जिल्हा, इकडे रायगड जिल्हा, सातारा जिल्ह्यात तुरळक ठिकाणी, सांगली जिल्ह्यात जत, कवठे महांकाळ या भागातून तसेच सोलापूरच्या पश्चिम भागात मेघगर्जनेसह पावसाचे ढग, जळगाव, धुळ्याच्या दक्षिण भागात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचे ढग, जालना, परभणी, हिंगोली हा जो पट्टा आहे सर्व या भागातून सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचे ढग सक्रिय सध्या आहेत. नाशिकच्या उत्तर भागात मेघगर्जनेसह पावसाचे ढग सध्या सक्रिय आहे आणि या सर्व भागातून पाऊस सुद्धा सध्या सक्रिय आहे. यानंतर सर्वप्रथम आपण आज रात्रीचा हवामान अंदाज पाहूया, 24 ऑक्टोबरच्या रात्रीचा, त्याच्यानंतर 25 ऑक्टोबरचा. तर सध्या इकडे जत, कवठे महांकाळ, तासगाव, आटपाडी, विटा या भागातून मेघगर्जनेसह पावसाचे ढग सक्रिय आहेत. हेच ढग असे इकडे पलूस, कराड तसेच काडेगाव इकडे जातील सातारा जिल्ह्यात. त्याच्यानंतर इकडे सातारा जिल्ह्यात तुरळक ठिकाणी इकडे कोरेगावच्या आसपास एक ढग आहे, लोणंद फलटणच्या आसपास या भागातून सुद्धा हा पाऊस असाच सातारा, जावली तसेच इकडे मेढाकडे पाऊस जाण्याचा अंदाज आहे. त्याच्यानंतर इकडे शेवगाव, पाथर्डी, नेवासा, राहुरी या भागातून मेघगर्जनेसह पावसाचे ढग आहेत. या भागात मुसळधार पावसाचा अंदाज आज रात्रीसाठी आहे. त्याच्यानंतर इकडे जळगाव जिल्ह्यात परोळा, त्याच्यानंतर धुळ्याचा भाग असेल, इकडे धुळे, आमनेर हे जे तालुके आहेत या भागातून मेघगर्जनेसह पावसाचे ढग सध्या सक्रिय आहे. तसेच इकडे सोयगाव, कन्नड, सिल्लोड, जाफराबाद, मेहकर, देऊळगाव राजा, त्याच्यानंतर इकडे वाशिम जिल्ह्यात रिसोड, पुसद, त्यानंतर हिंगोली, सेनगाव, याच्यानंतर इकडे महागाव हे जे तालुके आहेत या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आज रात्रीसाठी किंवा पुढील 2 ते 3 तासानंतर आहे. त्याच्यानंतर इकडे वर्धा जिल्ह्यात हिंगणघाट, संग्रामपूर, याच्यानंतर उमरेड, नागपूर जिल्ह्यात भिवापूर हे जे तालुके आहेत, नेर हे जे तालुके आहेत, हिंगणा या भागातून मेघगर्जनेसह पावसाचे ढग पाऊस सध्या सक्रिय आहे आणि याच भागातून मुसळधार पावसाचा अंदाज पुढील 2 ते 3 तासासाठी आहे. त्याच्यानंतर इकडे धाराशिवच्या पश्चिम भागात इकडे औत असेल, तसेच निलंगा असेल, लातूरचा भाग असेल, त्याच्यानंतर लोहारा, तुळजापूरचा भाग असेल, या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आज रात्रीसाठी आहे. त्याच्यानंतर इकडे पुणे जिल्ह्यात सासवडच्या आसपास मेघगर्जनेसह पाऊस, बारामती, पुणे सिटी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आज रात्रीसाठी दिसत आहे. त्याच्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यात गडहिंग्लज, आजरा, चंदगड, इकडे शिरोळ, कणवीर, पन्हाळा, याच्यानंतर इकडे राधानगरी, तसेच इकडे कुडाळ, सावंतवाडी, वैभववाडी, कणकवली या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आज रात्रीसाठी थोड्या थोड्या क्षेत्रासाठी राहील. सातारा जिल्ह्यात खंडाळा तालुक्यात तसेच इकडे वाई तालुक्यात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज, फलटण तालुक्यात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आज रात्रीसाठी राहील. उर्वरित नाशिक जिल्ह्यात इकडे सटाणा, त्याच्यानंतर इकडे कळवण, मालेगाव या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज रात्रीसाठी आहे. साक्री या भागातून मेघगर्जनेसह पाऊस आज रात्रीसाठी होईल. आता हे जे तालुके सांगितलेत थोड्या थोड्या क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पाऊस रात्रीसाठी सक्रिय राहील. तर ह्या तालुक्यातून आज बऱ्यापैकी आज रात्रीसाठी पावसाचा अंदाज आहे. यानंतर उद्याचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला 25 ऑक्टोबरचा, तर उद्या सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, पुणे या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. तसेच इकडे रायगड, ठाणे, मुंबई, नाशिक, पुणे या भागातून सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज उद्यासाठी जरा जास्त राहील. सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, परभणी, जालना तसेच वाशिम या भागातून सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज. बुलढाण्याचे दक्षिण भाग मेघगर्जनेसह पाऊस थोड्या थोड्या क्षेत्रासाठी उद्यासाठी सक्रिय राहील दुपारनंतर. तसेच अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस आणि राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत इकडे गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, अकोला, जळगाव या भागातून सुद्धा उद्या तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे, पण या भागातून सार्वत्रिक पाऊस नसेल.
यानंतर हवामान खात्याने उद्यासाठी आणि परवासाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत ते पाहूया. तर 25 ऑक्टोबरला इकडे जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, याच्यानंतर इकडे सिंधुदुर्ग, सातारा, पुणे, नाशिक, याच्यानंतर इकडे अहिल्यानगर, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. तसेच ग्रीन अलर्ट इकडे नांदेड, हिंगोली आणि कोल्हापूर जिल्ह्यात हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने उद्यासाठी जाहीर केलेला आहे. तसेच 26 ऑक्टोबरला इकडे सोलापूर, धाराशिव, लातूर, पुणे, अहिल्यानगर, त्यानंतर नाशिक, धुळे, नंदुरबार, पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, त्याच्यानंतर इकडे नांदेड, यवतमाळ, हिंगोली, वाशिम, बुलढाणा, त्यानंतर अमरावती, वर्धा, याच्यानंतर इकडे भंडारा, गडचिरोली या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने 26 ऑक्टोबरला दिलेला आहे. तर हा होता आज रात्रीचा 24 ऑक्टोबरच्या रात्रीचा आणि 25 ऑक्टोबरचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल.